इकडे बघ, मस्ती मस्ती बा कर कर परत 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 ब्लॉग जेन्ना मा मस्ती. काय म्हणतात त्यांना? बोकरना बोकरन.
आणि आणि त्याच्यात येत निघतो आणि तो खायचा असतो.
त्या दिवशी चाल गेलेलो उत्तरेला, आज चालू पश्चिमेला. <laughs> ए का काली हा, काल का सिस्टरने वलकुंडे काढलेले दाखवते तुम्हाला, दाखव. आणि कोंबड्या बघा, बघल्या ना तुम्ही? तर आलेलं आहे लॉलीपॉप. मज्जा दिसतं ना बरोबर चमकतच. <laughs> त्यांनीच आपला TV बघताना काय आता रे बाबू? हा कुलकुल आहे, सकाळी सकाळी कुरकुर आहे. आणि इकडं फोटोशूट, फोटो बघता स्वतःचेच लग्नाचे फोटो.
नाही नाही, दुसऱ्या.
दुसऱ्यांचे का ना? तुमच्या स्वतःचे फोटो बघता. ही कोण हवाल का? ही दाखवतो तुम्हाला. ही कोण आहे? ही कोण आहे? आणि ही कोण? हा, दिसलं दिसलं फोटो गँग 2010चे फोटो ना.
ही.
आणि ही रोड.
हा, बरोबर असतात गालातले गालात. आता त्यांना मी फोटो पाठवता.
दिसलं बरं असताना भेटलं ते भेटला आज बरं. आणि माई का सायकल चालवायला चाललेली आहे, सायकल चालवतो आई, माई सायकल चालवते. तुला मजा आली बाबू? दीदी गेली ना आपली, दीदीला पण मजा आली ती ना. दीदी गेली आपली. तुला कसं वाटलं फोटो?
कोणाला?
तुला तुला.
एकदम मजा आली सगळ्यांचे जुने फोटो बघताना, कारण मी खूप चांगली दिसते.
आ, मजा आहे तुमची. आणि ते जुने खूप 2010 म्हणजे किती वर्ष आली आता? 15 15 15 16 वर्ष, 15-16 वर्षानंतर फोटो आम्ही बघतोय.
आणि मी अशी दिसत होतो आणि आता
हा, दाखव, अशी दाखव. हे भंका चालू आहे यांचे, जेवाचा टाइम झालाय. हा का? एक जेवायला तर बसले वायतगून वायतगून नाही ते. हा ना, आवरं वाटलं तरी पण अजून जेवायला बसत ना अजून. दोघे म्हणशींचा टाइमपास चालू आहे इथे. आले का नुसते चालू, काय काय बोलत बसतात काय माहीत. सगळी मस्ती चालू असते यांची. आता जेवायला वाटलं एवढे, आई सांगते जेवायला चाललं तरी बसल्या बोलत.
1 वाजता चहा पिली आम्ही, 1 वाजता.
1 वाजता सांगतो चहा पिला आम्ही.
वाजता आंघोळ केली, 1 वाजता चहा पिले. मी 12:30ला आंघोळ केली.
नाही, इकडे आलो हीच मज्जा. आराम आराम बोलते मायके में आराम.
झोपलो आम्ही.
कसं ना. आणि तुझं काय झालं ना? मॅ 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 मॅ. इकडे आले, जा जेवायला दिले ना इकडे. टँगो मँगो मस्त मस्त कर. आणि तो एक शेर आला बघा. चला ना, जा तू पण जेवायला जा जा. ए बाबू, याला उचलून नाही तिकडे जेवायला जा. का काली बसून काल का?
अगं घे ना. अगं घे.
काय हाय चालल्यान का इकडे बघा, घासपूस घासपूस.
उद्या बा असता बिर्याणीचा टोप. ती मुद्दाम खाली बसायला म्हणजे वास येईल ना तिला, म्हणून मग जेवायला बरं वाटतं.
वासव जेवतोय बघ, जावला आहे ना इकडे भाजी तिला इथं जवळ बस, म्हणजे इथं वासव म्हणतो जेवतो मी. आणि डेंजर यांची व्हिडिओ शूटिंग चालू होती. जस्ट आता ट्रेंडिंग व्हिडिओ काढतो आणि दोघांचा ट्रेंडिंग व्हिडिओ स्वतःच पाडला इकडे तिकडे. आणि अंकित भाई आमचा धामणा खाताना भेटली का? भेटली भेटली एकदम ट्रेंडिंग व्हिडिओ.
आणि आता दुसरी बी दाखवू का? तो आपण
हिला मस्त आलं.
हे आमची भारी आले. आताची आले बघ.
हे बघ मस्त गँग निघालेली आहे परत आज पुन्हा एकदा. चला टाटा टाटा, हे टाटा करत जाता कुठं चालले ना कुठं ना आम्ही. त्या दिवशी चाल गेलेलो उत्तरेला, आज चालू पश्चिमेला. <laughs> ए ऐका रा, चला आता का. आज आज पण जामला का? आज पण आज परत जामला. काल जामला गेल्या, पिशवी असणी मोठी नेलती. जांभूल किती एक एक भेटलेला. ते आवाज ए येत का तू? चल चल, इकडे चालल्या वसाज येत. चल मजा करूया. गँग थांबलेले. अजून आपला एक मेंबर जुळणार आहे आपल्या सोबत, आपला छोटा तवाक जुडला. <laughs> हा कुठं हो ऐक करा. हा तर तो आमचा भाई आला. चल भाई, भाई आला आपला, स्मित भाई आला.
बाबू कुठे गेला? झोपला. चाल आपण. ए स्मित आपला डेंजर. काय म्हणतात त्यांना? बोकरना, बोकरन.
आणि त्याच्यात येत निघतो आणि तो खायचा असतो.
खायचं असतं, बरोबर. खातात. आम्ही राज खायचो या. आणि ह्या पब्लिक स्कूल, इथे आपला स्मित शिकतो ना स्मित? <laughs> स्मित यांना शाळा दाखवा आपली. यावेळेस मी शाळा ना माहिती त्याला कुठं. हा, तो पुढं चाल.
6 तारखेला चालू होईल.
किती तारखेला? 6 तारखेला चालू होईल.
दुसरी.
आणि अंकित भाई आपला येताना.
बॉडीगार्ड आपला चालतो बंदूक द्यायला पाहिजे होती.
स्मितची स्कूल, स्मितची स्कूल. बाकी राच वर्षांच्या आल्यास तुम्ही, तुम्हाला आता सगळं पाचचा वेगळा वेगळा. माम्या वरती बघ, माम्या वरती बघ. आणि अशा प्रकारे आम्ही खूप मज्जा करणार आहे. स्मित सोबत आहे आमच्या सोबत ना. स्मित, आपण कधी मजा केली ना, कशी आपली व्हिडिओ घेतली ना, आपलं मग काळजी फक्त काळजी ते खाईल <laughs> असं म्हणालेला. आणि आमची अक्षता शिष्टा घेताना चॉकलेट काय काय घेत.
येस.
स्मितला पण घ्या.
हो ना, सगळ्यांना एकत्रच घेतोय. ही एक द्या, एक वाजता तुला.
हा, येता इथं कुठं तिकडं ठीक आहे. हा, पुरं सरकला तो, <laughs> पुरं डायरेक्ट जमीन पुरी सरकली.
पुरं सरकली जागा पुरलता ना.
चला. आणि स्मित स्मित कालू छोटा झालेला आहे. छोटा झाला, मोठा होता, छोटा झाला.
मोठा आमचा इथं.
याच्यावर गेल ना स्मित दादाच्या बरोबर. स्मित दादाला वालकत ना का तू? हा.
मामा, तिकडे बघ ना कवडे.
अरे हो, कवरे घालते ना चीज बघ आणि गँग.
पिकनिकला.
खरं पिकनिकला डायरेक्ट पिकनिकच केली इथे. अरे फोटो काढ, अरे एक नंबर येतं फोटो काढायला पाहिजे, मस्त व्हिडिओ मस्त येतो.
हा ना, हिरवा आता अजून खालून बी भारी.
आणि रिझर्वेशन करताना ना बसत ना ना मी टाइमपास मजा केला. आणि
बसा इथं, मी फोटो करता.
बकरा बकरी केला इथे ना, काय पण केला, कुस्त्या केला, कुस्त्या केला तर यो.
बघा इथं, बघा इथं फोटो करता.
या बस ना, कसं व्हिडिओ पण करा, फोटो पण
बस इथं. हा, बस स्मित, बस इथं.
व्हिडिओ मध्ये फोटो.
Photo photo.
यो.
थांब, माझ्या सांगता येते.
ए केला तुम्ही, केला. ए तुम्ही केला मस्त, पकरा वगैरे केला. हा, तुझी कराटे कर. आ शपथ, ए कराटे केलं बघ तो. यो बघ, हा शप. तू तू का दाखवता? स्मित बघ आता. <laughs> मम्मी मला पडशील.
मस्त आहे प्लेस खेळायला इलाला खेळायला पण मस्त आहे इथं.
एक व्हिडिओ कर, एक व्हिडिओ कर, तर मी चालू तिथं व्हिडिओ कर.
यांचे व्हिडिओ का, व्हिडिओ कर, माझी चालू होते तो व्हिडिओ कर.
हिरो हिरो मी.
परत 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 हा, परत करू अहो, परत हिला काढू ना देऊ ना वैता गाण्याचा हिला सांगा का दवा जा जा जा. इकडे बघ मस्ती मस्ती बा कर कर परत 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 ब्लॉग जेन्ना मा मस्ती चालू आहे. मस्ती आहे मस्तीच मस्ती मी मस्ती परत परत घेऊन चालला. आपण याला मस्तीला ये मस्ती आपण याला देत तानातन काय पण आपण या इथंच आपण इथं फुटबॉल फुटबॉल फुटबॉल
मला उचलू नाही शकत ह्यो.
ना ना हा बघ 30 किलो तर तुला सांगतो उचलणार दाखव उचलून दाखव दाखव उचलून दाखव याला
30 किलोचा.
तूच उचल याला.
उचलून दाखव तनू उचल ना याला उचलून दाखव ना फक्त असा दाखव उचल.
उचल उचल.
नीट नीट खांद्याला पकड असं कर. पोटाला पकड असं पोटाला पोटाला पकड हाताला.
बघू उचलतं का तो उचलणार तो सांगतो 20 किलो आहो उचलणारच ना.
पोटाला पकड.
हा याला उचल यो आरामात उचलला.
साप बघले आजगर.
को?
आजगर बघले मोठे.
हो बघले ना तुम्ही बघले.
यो बाय याच्या माग तो तुझ्या माग.
तिथं आलेला दुकानावर.
हा का?
कणाला.
दुकानानं लिहिला अंगठा आज.
सायकल चालत होतं.
हा.
उसातलं आणि पटन युटर्न मारला ना पळालं दुकानात.
हा का? केवढा मोठा होता, कसा होता, कसला होता तो?
तुझ्यावर.
माझ्यावर होता म्हणजे मीच तर होतो मीच होतो.
तोच होता तो.
चल तिकडं.
इकडं गावदेवी.
यो का आपलं शात?
सगळी इकडं तुमचीच शाता कशी इथं बी तुमचा शात, तिथे बी तुमचा शात.
डेंजर खतरनाक रस्ते ऍडव्हेंचर ऍडव्हेंचर चालू आहे आमचं adventure Off roading off roading adventure.
Off road.
एक लॅम्बोर्गिनी चालू आहे पुढे हे फरारी.
फरारी.
चला.
मध्ये लॅम्बोर्गिनी ना चालत.
ट्रॅक्टर मागे आहे तो ट्रॅक्टर आमचा. चला आणि लोरी बिरी पण येतात पाठीमागून. चला छोटी छोटी काय आहे. चाल मा मला सांगलेलं काय सांगतो उद्या मी मोबाईल घेऊन सांगतो तुझा सांगतो लोक बनवून सांगतो मी. मग मूड नाही मूड नाही तिथं आज लोक बनवायचा फेमस लोकर आहे का मूड असल्यावरच बनवतं.
मूड असंच बनवतं.
तो मूड असल्यावर कधीच होत ना.
हा. मूड असल्यावर डेंजर व्लॉगर आहे, एक नंबर ऑफिशियल व्लॉगर.
तिचा मूड असल्यावर तिचा ब्लॉग बघायचा बरं.
हां,
आपला पण मूड असल्यावर ब्लॉग बघायचा.
आम्ही मूड असल्यावर व्लॉग बनवणार आता. तर चला बघूया, मस्त वाटतो. वालकुंड्या खानाला आले, आणले का?
हे बघ, बघ. हो ना, ते पण इंग्लिश.
काय घालतं बघ आमची सिक्युरिटी.
हे बघ वलकोंडी.
वालकुंडी, वालकुंडे दाखव ना, वालकुंडे कसे असतात?
हे बघ, हा ताना असता ना.
कसा हा या ताना असतं, मग याचं का करायचा?
ही वलकोंडी.
याला बोलतो वालकुंडी आमच्याकडे.
ही उकडाची.
तुमच्याकडे काय बोलतात ते सांगा.
हे बाई अशी.
आणि हे उकडायची बोलतात.
हे बाई इथं पण आहे काही. हे बघा.
उपवासाला खातात नाही?
हा, हे बघ.
बाबा.
अय पारली बघ, पारली बघ.
नेले बहुतेक जणांनी वाटतं.
हे बाई इथं पण आहे.
हा असं ताना असतो.
हा
हा तान दाखव ना जरा, ताना बिना दाखवते ना.
हा बघा, हा ताना आहे आणि ही बाई वलकोंडी पण निघली.
हां,
मोठे
छोटे छोटे आहेत तरी.
हा
छोटे.
हा छोटे आहेत, नाही तर असं मोठे मोठे असतं नाही.
हा, डबलचे असतात, डबलमध्ये असतात,
हां, डबल ना आला, डबल 4-5
ही बघा हा.
चार बी असतात.
अजून असतील इथे. कशा ना हातात निघतात.
हातात निघतात, हातात ना निघ ते छोटे छोटे कोणी खाणलेले आहेत म्हणून तसे निघतात,
बघ.
हा
नाहीतर त्यांना पारा आणायला लागतं. काय बोलतो पान सिस्टरने वलकुंडे काढलेले आहे, दाखवते तुम्हाला, दाखव.
हा,
हां, तर यांना साफ करायचं ना, मग काय करायचं, कापायचं ना, मग उकडायचं ना, उकडायचं उपवासाला.
हा
उपवासाला पण नाही कधी पण खाऊ शकता तुम्ही, तसं काय टेन्शन नाही.
हे गाईज, हे बघ दुसरे ब्लॉग.
आम्ही मस्त मज्जा केलेली आहे.
हा मग
कशी मजा आली?
हा
मज्जा आली. पहिली पण मजा असायची आमची, अशीच खूप मजा असायची लहानपणी असताना. आणि हे आमची गँग, सर्व गँग दाखवूया ना, खूप गँग आहे इथे आणि मज्जा केलेली आहे खूप. आम्ही काल गेलेलो उत्तरेला, आज आलो पश्चिमेला. मज्जा आली आम्हाला आज. आणि स्मित सोबत आहे आपला, युबी, तनिष, बिग सिस, छोटी सिस आणि आमचं भांजा अंकित भांजा,
आता गावाला किती चालेल नंतर बाहेरचं गेलेलं सगळे यावर.
नंतर हळूहळू त्यांचा अजून वाढवतील, अजून एक्स्ट्रा पैसे देतील आपल्याला, वाटेल बरं असेल.
भाचा, आमचा भाचा आहे. तर असंच मजा करा. आणि जो कॅमेरामॅन आहे आपला माहीतच आहे तुम्हाला, कोण असेल तुम्ही नाव सांगा.
पैसे घेतो ना,
कोण माहीत आहे का? मावरा.
भाड्याने बिर्याणी असं
मग नंतर बोलायचं या या.
<laughs> तर चला
भवरा.
भाड्याने दिले.
जाऊया, इकडे उतरा ब्लॉगर या साईडला.
चला बाबी भाड्याने दिला ना आपण डायरेक्ट
मजा आली का चालायला? मजा, खूप मजा आली. आणि स्मित उड्या मारताना <laughs> स्टंट
स्टंटमॅन.
स्टंटमॅन आहे तो. आणि ट्रॅक्टर, पूर्ण ट्रॅक्टर आलेला आहे.
मामाचा मित्र आलेला आहे.
चला तर अजून आजचा व्हिडिओ नाही संपला नाही अजून, नाही ना बस झालं नाही, अजून संध्याकाळी पण करायचं आपल्याला थोडी व्हिडिओ एंडिंग.
आजचा व्हिडिओ इथे संपत आहे. संपव, बस झाला.
तर करूया पुढे गेल्यानंतर. आणि आजचा मेनू काय बनवणार आहे काय माहीत, आज काय तरी सांगितलेलं बनवणार आहे, ते विसरतो की बघतो ना
शनिवार भेंड्याची भाजी.
तो नंतर नंतर
नंतर बिंतर नाही, ते नंतर नंतर बिंतर नाही फसवतं ना, अशीच जातं. किंवा घरी आल्यावर सांगत्या या बनवू आपण त्या बनवू, घरी आल्यावर ना मग एक पण वस्तू बनवू नाही.
आज पराठा स्पेशल.
डेंजर आहे. कुठं स्मित टांगताना. लहानपणी आम्ही पण अशी मस्ती करायचो. शाळेत गेल्यानंतर, मराठी शाळेत आम्ही गेल्यानंतर आम्ही पण अशी मस्ती करायचो. आणि पुन्हा एकदा दुकानावर परत खर्च. चला.
रा केलंच ना नंतर.
तू केलं ते नंतर आहे, घरानंतर आहे, याव नको तू परत. चला, आता परत गेलेले आहेत, जाऊया. आणि पब्लिक बघा, पब्लिक खेळताना. हे जातं का तुम्ही खेळायला तिथं? <laughs> आणि चला बाय, परत एकदा दुकानावर. आणि कोंबड्या बघा, बघल्या ना तुम्ही? अशा कोंबड्या बघल्या ना कुठं? <laughs> डायनोसर आहेत ते, डायनोसर बघा, डायनोसर. <laughs> दोन डायनोसर इकडे आलेत.
हा थंड आहे, बघितलाच नव्हता, हा थंड आहे.
<laughs> तर चला, तर मजा आहे मग. स्मित, स्मित, तरी आपण बॅट बॉल नसतो स्मित खेळलो असतो आपण ना. आपल्याला आठव
प्लास्टिकची पण आणि ती लाकड.
याव खेळायला आपण, याव मज्जा करू इथं. खेळलो, टाइमपास खेळलो बॅट बॉल. आणि येऊ, मस्त स्पेस वाटला जरा खेळण्यासारखा. येऊ, जर पाऊस नाही पडला तर येऊ.
मी 10 बॉल मी 40 रन मारू शकतो.
उद्या, उद्या.
हो, 10 बॉल 40 रन. आपण येऊ, उद्या येऊ पुन्हा एकदा.
उद्या ना.
हा मग.
चालले ना.
अरे हो, तू चालले रे.
अजून एक फिल्डर कमी होता.
एक फिल्डर कमी होईल आमचा आता, <laughs> एक बॅटमॅन कमी <laughs> ना स्मित. दोन सायंटिस्ट आलेले आहे, शोध लावतो आम्ही. बघा कसे असतात, दाखव एक खूड.
हे बघा.
हा. छत्री. आम्ही याला छत्री बोलायचो, कुत्र्याची छत्री बोलायचो अगोदर.
म्हणजे कुत्रा घालून जातो.
<laughs> कुत्रा, कुत्रा नाही घालून जात. बघा कसा यांचा, बघा स्ट्रक्चर, बघा स्ट्रक्चर, स्ट्रक्चर बघा, हे बघा. हा, आणि चला आम्ही बघूया आमचा गॅसवाला, गॅसवाला भाई. टाटा कर, टाटा कर, टाटा, टाटा, टाटा. आणि आता चालू आहे ते, काय चालू आहे? काय बनवते? पराठा, आलू पराठा. जसं मला सांगितलेलं की घरी आल्यानंतर आलू पराठा करून देईन, तसं देते. तर ती सिस्टर इकडे, ही सिस्टर आणि चहा देताना, चहाचा टाइम झालेला आहे आमचा. आणि तुम्हाला माहिती आहे, जसं मी टी लवर आहे, तर तो चहा माझ्यासाठी आणि कप हा त्याने तिच्यासाठी घेतलेला आहे, तो माहीत आहे मला. आता आलेला आहे लॉलीपॉप. मज्जा, मज्जा आहे ना बाबा? कसला आता चहा पिल्यानं लगेच लॉलीपॉप घेतले, खायला सुरुवात. माई.
लॉलीपॉप आता नाही कॅश. आणि आता चालू आहे आमचे काय?
आलू पराठा.
आलू पराठा चालू आहे. कारण सिस्टरने सांगितलेलं आल्यावर मी करणार आलू पराठे तुमच्यासाठी. तर चला आलू पराठे आणि भांजी मदत करताना.
येस.
<laughs> पराठे झालेले आहेत आपले. लाटणं चालू आहे ना? काय करणार? काय काय?
आलू पराठा.
आलू पराठा चालू आहे. हा उजळ तुम्हाला फ्लॅश देतो एकदम मस्त. आणि आलू पराठे बघा मस्त. एक काय मेहनत चालू आहे यांची बघा. मेहनत चालू आहे करा मेहनत मध्ये हाय. हा अजून अजून हा हाय हाय हा हाय हाय. <laughs> तर असं करायचा, त्याच्यामध्ये तो उंडा टाकायचा उसळीचा उसळ, आणि त्याच्यानंतर असं करायचं. शिकले शिकले आई शिकले. आणि असा उंडा करायचा झाला. मग याला काय लाटाचा लाटायचा ना. मग अशा प्रकारे लाईट गेले गेल्यामुळे असल्यामुळे तुम्हाला दाखवता. आता इथे पुऱ्या पण तळायला घेतलेल्या आहेत. दिसतं ना बरोबर? चमकताच <laughs> चमकणार. आणि पुऱ्या चालू आहेत. बहिणी आल्यावर हीच मज्जा असते. काम 5% मग ना भंकलचं 50%. काम 5%, भंकल 50%.
बाबा मग गॉसिप नसलं त्याला मजा.
आणि माईक माईक
माझी फुगली पुरी. अरे
माय तर वेगळाच काय चालेल. चहा चहा घेतले आणि चहा स्मूदी का?
चहा नाही, स्मूदी आहे.
स्मूदी घेऊन ते ऑलरेडी तशीच असते ना, ते तिला घुमवू जा. आणि पुऱ्या बनवल्या, मला बोलवलं ना का. मी आता लाईट गेल्या मुले असल्यामुळे इथे मी आलो तेव्हा मला माहीत पडलं की पुऱ्या बनवल्या. म्हणजे सरप्राईज देणार होती मला. चला.
के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।